साईबाबा मंदिर परिसरातील गुरुस्थान मंदिरासमोर पारंपरिक पद्धतीने उपकार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप आहेर यांनी सपत्नीक होळीची पूजा करून होलिका दहन केलं. होलिका दहनानंतर पालथ्या हातानं शंखध्वनी अर्थात बोंब मारत समाजातील दुष्ट प्रवृत्तींचा नाश होवो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
देशभरात होळीचा उत्साह पाहावयास मिळाला. साईंच्या सानिध्यात होळी साजरी करण्यासाठी देश विदेशातून अनेक भाविक शिर्डीला येतात. हयात असताना साईबाबा ग्रामस्थांसमवेत द्वारकामाई समोर सामूहिक होळी साजरी करत ही परंपरा जोपासत साईबाबा संस्थानच्या वतीने गुरुस्थान मंदिरासमोर मध्यान्ह आरती अगोदर होळीची विधिवत पूजा करून होलिका दहन केलं गेलं. तर सायंकाळी द्वारकामाई मंदिरासमोर साईबाबा संस्थान, साई भक्त आणि ग्रामस्थांनी सामूहिक होलिका दहन केलं. होळी असल्यानं साईबाबांना पुरणपोळीचा नैवेद्य चढवला जातो. होलिका दहनानंतर दुपारची मध्यान्ह आरती पार पडली. यावेळी साईबाबांच्या मूर्तीला साखरेने बनवलेल्या गाठीकड्यांची माळ घालण्यात आली होती. होळीचं औचित्य साधून साई मूर्तीला करोडो रुपयांच्या सुवर्ण अलंकारांनी सजवण्यात आलं होतं. दरम्यान विकेंड, होळी तसंच धुलिवंदन अशी जोडून सुट्टी आल्यानं शिर्डीत भाविकांची साई दर्शनासाठी प्रचंड गर्दी पाहावयास मिळत आहे. प्रतिनिधी राजेंद्र बनकर, my news, Shirdi.